नमस्ते, मी अश्विनी, साई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्याची देवपूजा वगैरे आवरून घेतलेली आहे. तर आठ दहा दिवस झाले सोलापूरमध्ये होते माहिती आहे का, तर एकदम अंग जड जड झालेलं, काही हरकत नाही. रुटीन बसायला काही जास्तीचा वेळ लागत नाही. देवपूजा झाल्यानंतर लागलेच कपडे वगैरे धुवून घेतले होते. जे गावावरचं आणलेले होते, जे धुवायचे कपडे होते मी रात्रीच काढून ठेवलेले होते, त्यामुळे मला खूप सोपं असं कपडे धुवायला पडलं. आणि जांभळं बघू शकता, जांभळं जांभळं खाली पडलेले आहेत. परीचं वेचून खाणं चालू आहे तिकडं.
सकाळ सकाळी मामांचं चाललंय बातम्या बघणं, तसंच तिकडं त्यांना दिलंय लाडूचा नाश्ता जो आणला होता मी सोलापूरवरनं. तर चला आज निकाल आहे आणि आज गाडीचं कवर सुद्धा घालून घ्यायचंय असं आतमध्ये ठेवलंय. आणि सकाळ सकाळी सगळं आवरून घे. ए मुलांनो, चहा दूध प्यायला चला. तर तिघांची आंघोळ झाले, चला चला ए सोयाम, चला चला. चहा बिस्किट खाऊन झाल्यावर लाडू चिवडा शेंगदाणे पोळी काय खायचे का? का ये चहा दूध ठेवलं, चला पटकन या. सईबाई चला. आज सगळ्यांचं लक्ष इथेच असणार आहे, जसं की मामांचं आहे तसं. सकाळचं ह्या बहीण भावाचं चाललंय बिस्किट खाणं. तर कपडेच कपडे धुवून टाकले गावावरनं आलेले सुद्धा, आणि बाहेर वेगळे तिकडे कपडे आहेत. तर आज जेवढे बसते छोटेवाले सगळे ते कपडे बसवले, चूल पेटवून तिथं आपलं भाताला ठेवून घेतलं. सकाळची तयारी, आपलं कणिक वगैरे आता मला मळून घ्यायचंय. आधी गावावरनं काय काय आणलंय ते सगळं काढून घ्यावं. जे रात्री काढून घ्यायचं शक्य होतं ते काढलं होतं. जसं की जेव्हा आपण गाणगापूरला गेलो होतो का त्यावेळेस दीदी आणि वहिनी दोघे घरात होते, त्यावेळेस ना छान असं शेंगदाण्याच्या पोळ्या केल्यात. इतकं खचाखच बॅगा भरलेल्या ना आपल्या डिग्गीमध्ये. थोडंसं जरा एखादी पोळी ना क्रॅक झाली. आणि वहिनीची पोळीची पद्धत काय जितकी चांगली आहे ना, खूप चांगलं, अगदी ना असं क्रंची आणि कुरुमकुरुम अशा शेंगदाण्याची पोळी असते, तुपाबरोबर एक नंबर लागते. आणि दोघींनी सुद्धा रव्याचे लाडू बनवलेले, रव्याचे लाडू सुद्धा सगळ्यांना दोन तीन तर चुर्रा झाले. अगदी तुपातले मस्त मऊसूत असे ना रव्याचे लाडू बनवले वहिनीनं. अगदी मऊसूत तुपातले असे लाडू बनवलेत वहिनीनं छान. तर त्यातले काही ना आता आई मामा वगैरे नाश्ता म्हणून खाल्लेत. आणि हे पण आता जस्ट, आणि जे लाडू फुटलेत ते मी आता बांधून घेणार. आणि चिवडा वगैरे त्या दिवशी वहिनी यायच्या अगोदर मी आणि ताईनं बनवलेलं होतं. जसं की आम्ही त्याच वेळेस वेगवेगळं काढून ठेवलं होतं का, तर चिवडा आता एक दोनदा पाऊस पडला नरम पडू शकतो म्हणून मी काय केलं, ह्याच चिवड्याच्या पॉकेटमध्ये असा चिवडा घालून ठेवला होता ताईनं. जसं की दीदी मी आटलं आणि मला जेवढा पाहिजे मी तेवढा चिवडा आणले. ती सई भेळ करून खाते सारखी का नाही. तर कुरुम कुरुम असं आहे. बिस्किट वगैरे जे जे काय आहे ते सगळं आता बाजूला काढून ठेवणार. आणि
मुलांना दोडक्याचे ना रसाभाजी खायचे होते, त्यासाठी आपलं शेंगदाण्याचं कूट, काळं तिखट, मीठ, लसूण, खोबरं, परत आपलं हळद, थोडंसं जिरा पावडर आणि धना पावडर घालून ना एकजीव करते. आणि पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही. जसं की आपलं लसूण खोबरं ओलं असतं त्यामुळे आपलं शेंगदाण्याचं जे कूट आहे का ओलं होऊन जातं. आणि हा सगळं मसाला मी पूर्ण भरून घेतले बरं का.
आपलं हाही साधीच फोडणी असते, काही असं वेगळं नाही. आणि तुम्ही सगळ्यांनी खूप भरभरून ना आम्हाला लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिला, मला दिला, दीदीला दिला. इतकं छान वाटलं ना, खूप खूप छान. असं वाटतंय ना की सगळी ही फॅमिली आहे का माझ्यासोबतच आहे असं मला फील होत होतं. लग्नाचा वाढदिवस तरी काल होता, आजचा दिवस पण मला कमेंट वाचून असं वाटत होतं की आजच माझा लग्नाचा वाढदिवस आहे. तेलाची किटली मोकळी झाली म्हटलं घासून घ्यावी आणि त्यातलं तेल पूर्ण मोकळं पण झालेलं होतं. ते म्हणजे जे काय थोडंसं तेल होतं अजिबात वाया जाऊ नये असं मला वाटतं. त्याच्यामध्ये थोडं आपल्याला किती रस्सा करायचा आहे त्याचं पाणी वगैरे टाकलं होतं किटलीत आणि त्यातच गरम करून मी भाजीला वापरले आणि लागलंच इथं चूल पेटवून चुलीवरती
चपात्या बनवून घेतल्या चुलीवरती. आणि वांग आणलेले मी सोलापुरातनं, जे वहिनीनं टाकळीवरनं आणलेले होते का ते, तर बघू शकता छान असे वांगे भाजून घेतले. इतकंच की ऊन पडले भरपूर, तर इथं वरती ऊन आले प्रॉपर. तर आता मी चुलीवरती नाही भरीत बनवणार, तर गॅसवरतीच नाही ह्याला तडका देणार. जे काही वरचं कवर आहे का तेवढं काढणार आणि शॉर्टकट का होईना तुमच्याशी शेअर करून मी वांग्याचं भरीत करणार. चला तर पटापट साल काढून घेते आणि बघू शकता किती सुंदर असं वापरलंय बेस्ट. बरोबर भरीत आवडतंय?
हं? होय.
चला मग पटापट भरीत करायचं. केक खाल्ला सगळं?
हो, थोडा राहिला.
थोडा राहिला, संपलं तिघांनी.
हम्म.
व्हेरी गुड. तर मुलांनी केक पण संपवला. काय काय खेळ आज?
आ काय नाही, सूर पारंब्या खेळत होतो.
काय काय खेळ? सुरपारंब्या खेळत होता, लय वर चढायचं ना.
हा, आता जरा जेवायला.
चला आता जरा जेवायला पाहिजे.
हा.
छान भरलेला दोडका बनवलंय, भरीत बनवलंय.
नाही, आधी भरीत कर. मग.
ओके, आता आत आत नेऊन काढते, तर बाकीचे सुरीनं काढते आता.
हा.
केव्हाही वांग्याचं भरीत करताना मी फोडणीचं करते, जसं की तेल, जिरे, मोहरी, आपलं कांदा, कढीपत्ता घालायचं आणि त्याच्यामध्ये ना ठेचलेलं लसूण घातले मी आणि हळद, तिखट जितकं पाहिजे तितकं आपलं धन पावडर वगैरे टाकायचं. जास्तीत जास्त मी आपलं घरचा काळा मसाला टाकते बरं का, खूप छान टेस्टी येतं. जितकं आपलं ना मस्त झणझणीत वांग्याचं भरीत तितकं सुंदर. काही जण ना आपलं जो ओलं कांद्याचा पात असते ना कोवळी कोवळी ते सुद्धा वापरतात, तसं पण खूप छान होतं आणि असं ह्या पद्धतीनं पण खूप छान होतं. जर पातीचा कांदा असेल तर तर ह्याला फोडणी नाही देत.
भरीत चांगलं झालंय का? हा, आवडता विषय आहे का?
एकदम छान. माझ्या आवडीचा पदार्थ आहे.
आवडीच आहे ना? जेवा जेवा.
दुपारचे वाजलेत बरोबर अडीच आणि इथं आपले बच्चे कंपनी कधीपासून मला वाटतं जेवल्यापासून खेळते ते, हे लुडो खेळत होते, आता सापशिडीवर आलेत. इतकं वारं सुटले, भरपूर असं वारं सुटले. दुपारचे वाजले चार, तर ह्यांचं चहा बिस्किट चाललंय, आमचा चहा झालाय. आणि ह्यांना चहा पिल्या पिल्या ह्यांना मी बाहेर बघायला गेले, स्पीडनं लगेच मळ्याला. किती वेळ भिवून बाहेर आले माहितीये का? कुठनं आलाय माघारी? मग किती वारं सुटलंय. आणि ह्यांचं कसं दोन दिवस नव्हते ना, तर आपल्या कडवाला पाणी द्यायचं चालू आहे. तुम्ही बघू शकता वारं कसलंय आणि असल्या वाऱ्यात ह्याने गेलेत. तिथे भीती
अजून जरा फुटल्यावर काढूया ह्याला.
पाणी दे की जरा त्याला.
ह्याला ना
सगळ्यात जास्त प्रमाणात आहे.
पाणी.
सगळ्यात कडीपत्ता घ्यायला आले का सगळीकडे राजगिराच राजगिरा आहे. है ना? हे सगळं सुकून गेलंय. आज इथं राजगिरा आहे. एका पावसाने एवढं गवत आले. तर बऱ्यापैकी राजगिरा वगैरे सगळं उगवलंय. आणि मनाने बघा पावटा घेवडा काय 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 उगवलंय. हो, छान उगवले आहे.
उन्हाळ्यात भाजी उगवली, उन्हाळ्यात भाजी.
पावसाळा चालू झाला आता.
आता फक्त स्टार्टिंग आहे. तिथं पण आहे.
भरपूर आहे,
रात्री पण होती ना?
नाही नाही, इथं पाणी दे जरा, म्हणजे बोलतोय जरा.
सारखं बाहेर मागच्या वर्षी एवढं चांगलं झाड
आई, रात्रीच आहे ना?
मस्त उगवलंय. ते वारणच पडलं बघा.
एका बा बाहेर आहे. बाहेर आहे.
हे नारळाच्या झाडाखाली जाऊ नका. ती परला चिक्कू झाडा एवढा आठवण यायची ते सोलापुरात एवढं लटकत होते लेटरला, लय लटकत होते. उन्हाळ्यात किती पाणी देत चिक्कूच्या झाडाला. कसा अवतार असा चिक्कूच्या झाडाला असा बघा एकदम नॅचरल. एक राहिलं का?
हा.
एक राहिलं, एक शेवटचा. हो ए नको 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 नको, उद्या उद्या.
काढून देऊ काय वारं झालं, वारं झालं उद्या. येतंय मला.
कुठल्या झाडाला होतं आग्या मग?
कुठल्या गावात होतं?
कुठल्या? अगो बाई, एवढं जवळ होतं?
अव्वा!
आग्या मग होतं म्हणे इथं.
हा.
आता नाही अहो, गोळ पण होतं.
हे जावं का इथं?
ए, पांढरं पांढरं दिसतंय.
हे हे पांढरं पांढरं मग घालवलं काय केलं तुम्ही? मनाने केलं काय?
गेलं, उठून गेलं. जागा बघत असत बसायला.
बापरे, लय डेंजर आग्या मग तर माहित आहे स्वयं. हो
माहितीये. अजून देऊ का?
चांगले गोड आहेत. अगो बाई, एवढ्या गोड जांभळा मामा किती पद्धतशीर काय रे. अ मामा गोड आहे की हो.
आई, मिठासोबत लय चांगलं लागायला लागलं.
हम्म
काळी महिना, काळी महिना लागायला लागली.
हम्म. <laughs> मामाच्याच मिठात बघू. हम्म मामा खारट लागतंय.
एवढा लावायचं नाही का, असं ही करून लावायचं.
हम्म
आता मला सांगितलं किती चांगलं लागायला लागले.
गोड आहे ते आपले.
चांगलं लागतं.
हम्म
मला दीदी मिठासोबत काळी महिना लागते.
हम्म
थांबा, अजून आणू काय?
तो खा म्हणजे खोकला येत नाही उसाचा.
आई ना मीठ आवडतच नाही. भाजीत पण मीठ कमी असलं ना चालतंय आई ना.
आता लावायचं काय करायचं?
परीच चूल करायला चालू आहे आजी नातीला.
काय पण म्हणते की
चूल चूल खेळायला बेस्ट लागते सोनू. <laughs>
असं गोड लागतंय तसं काळी महिना लागते.
हे बघा काळे म्हण लागते मग तिला.
आणि ते बाधत नाही का?
हा.
आंबट असतं की नाही. आता तुझ्या आजीला काय होते, खोकला येतो, तर मिठावर खाल्लं तर खोकला येणार नाही.
जांभळ खाल्ल्यावर खोकला येत नाही का?
हा?
खोकला येत नाही का जांभळ खाल्ल्यावर?
गोड असलं तरी खोकला येतोय, जांभळासोबत मीठ खाल्ल्यावर खोकला येत नाही म्हणते.
म्हणजे आंबट असतं म्हणून तसा जांभळा खाल्यावर यायला पाहिजे, पण तुला येतो म्हणते तर तुला.
हा, त्यांना काय मला सुद्धा येत.
आणि तसं राहिली.
लाईट आली का खरं मळ्यातले?
ती बघा की परी काय साईड हो का, साईड की हो का, ते कशी आली आहे?
पाऊस पडायला लगेच आला हो. आबाळ पण भरपूर आलंय. हे गेले मळ्यात.
ते आता
नाही परी आ
आजीला पण कळालं.
अंदाज अंदाज कळाला हो. तर परीसाठी परीसाठी आजी चूल घालते बघ कशी घालते त्या.
आता फास्ट करायला लागली.
हम्म, एक बाजू झाली आता. परी चुलीवर स्वयंपाक करणार आहे आणि शाळा हो.
हा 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 करायची. आता सुट्टी आहे तोपर्यंत.
आ स्वयं म्हणत असेल हे काय करले ते दीदी त्याने. काय स्वयं बरा आहे बघ तुझा मुलगा आहे तो. लय कुठं ना रे.
तयार व्हायला तर लय बरं आहे. असं गेला बिस्कट तरी काय बाई.
सोपं आहे सोपं.
कपडे घेताना कपडे घेताना पण एक घेतला बाद झालं आपलं.
एवढं वारं सुटलंय या. बास झालं, काय सुद्धा लागत नाही. अ सोनू जांभळा पडायच गोळा कर सोनू.
हे आपलं पडली काय?
ओके टच कर पडते, टच कर.
मला आजोबांना द्यायचे. तुला पाहिजे?
नको मी खाते. तर चला आजीला मदत करायचं, सगळ्यांना मजा वाटायला सिमेंट मध्ये हात घालायला. आजीचा ओरडा बसला का नाही यांना कळेल. आ दरवाजा सुद्धा आपटायला लागला. एवढा पाऊस पडतोय का काय कळेना आज.
पाऊस पडायला.
नाही पडला अजून. किती किती फ्रेश पडले जांभळ. जांभळच गोळा करायचं आहे आज नुसतं. जांभळ कसं नाशवंत असतं, वरनं पडलं की असं आदळतं जांभळ.
खा खा खा.
आज परीची चूल होते का बघू. हा जर आजी टेक्निक सापडले बघ.
धरू काय?
हम्म नको जाम. स्वयंचं आपलं निरीक्षण चाललंय.
जिगडो येते.
चला झाली चूल परिचय तयार. वर ठेंबळे कर म्हणा त्याला काय म्हणते ते.
करायचे गोळे तसले करायचं झाल्यावर ना गोळे.
हम्म गोळा गोळे सईला माहितीये बघ.
मी सांगितलं आता गोळे म्हणून.
<laughs> नातीसाठी चूल तयार झालेली आहे.
परीला तेवढं सिमेंट लागायला. नेपाळ करायचा नेपाळ. ही जरा उंच झाली आजी. नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
होते परत. नाही नाही ते हे ठोकळा खालीवर आहे, राहू दे, बरोबर आहे.
हा हा कळालं.
परे आजीला पुढचं पण काढ म्हणा थोडं थोडं.
आजी पुढचं पण काढ.
काढते.
त्यात वारा आलाय.
वाया नाही का माझ्यासारखं मी तुझ्यापेक्षा जास्त कोण हा?
उन्हाळ्यात आहे का उन्हाळ्यात? परीने मातीची चूल केलती, त्या मातीची चुलीवर भात शिजत होती.
हा?
तिची आजी काडीपुटीच्या काड्या घालून जाळ लावत होते. लय खेळे चालय कुठं कुठं काय तर झालं. अजून दहा बारा दिवस शाळा चालू होते. करते ते काय सकाळपासून.
दहा करेक्ट दहा का अकरा अकरा अकरा.
हा दहा दिवस राहिले का? हा हो का?
काय पोरी चांगलं
आजी हाय तर आपलं मया काय करते ते करून. एकेकाला काय प्रेम आहे का आजी आजोबाचा? आजोबाचा काय प्रेम नाही मुलींना मग.
आज तरी पण होतं त्यावेळेला परिवर
पण परीवर लाड होता, परीला कळत नव्हतं ना.
कळत नव्हतं पण ते
चार वर्षाची होती तिच्या सईला जरा जरा कळतं ना कसं आहे.
परी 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 सारखं परी करत होती नाही
हा सारखं आठवून काढायचं त्या परला.
तुला काय न्यायचं असते का हे ह्या जन्मात तुम्हाला सगळं गोळा मेळाना राहून आनंद लुटायचा हाच न्यायचा, बाकी काय नाही. नुसतं हेव देव करायचंच असते, काही नाही.
इसाळ करून काय होत नाही मामा, काय सुद्धा होत नाही.
मग काय होत नाही
आम्ही इसाळ फिसाळ कसलं काय करत नाही.
आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून खाल्लं पिल्लं काय ते स्पेशल आयटम बनवला, त्यात किती आनंद वाटतो.
लय लय
हा असं नाही का काय उगाच हे करायचं
काय नाही. मुलींना स्वतःच्या पायावर उभा करायचं बघा, एवढं मला माहित आहे पोरींना, का नाही?
नाही. ती तर आहेच की स्वतः कुठतरी आपला जॉब मिळावा, कुठतरी आपला जोडीदार चांगला मिळावा. आणि
आणि दोन्ही आहे ती ऍक्टिव्ह आहे ती. रात्रीचं बघितलं ना पेंटिंग कसं काढले.
आज बी आहे ती आणि मायाळू बी आहे ती तशी चांगली.
आहे ते आहे ते.
आजोबांनी बघितलं आहे त्यांनी.
आजोबांना बघितलं की आजोबांना पेंटिंग बघितलं का म्हणते मामा.
हा?
म्हणते ते नातीला चूल करून द्यायला ह्यांची बहिणाबाई मामाच्या भाषेत. तुम्ही कधी बनवून दिलं का मामा?
हा?
चूल बिल बनवल्या कधी घरच्यांनी तुमच्या मामीनं?
हे नाही, ही पोरी बनवायची, आम्ही काय असलं काय हे
नाही ना? ही बघा नातीला बनवून द्यायला त्या चूल कुठं आलंय बघू. तर मामा मी बसलो होतो गप्पा मारत, आणि इथं परीच्या चुलीला आहे ना बसतोय गोळा. चांगला आलंय बघा आता. परी मला पण द्या कधी कधी. हा <laughs> आता सेप छान आले बघा. असं चूल पाहिजे मला घरातल्या घरात. मस्त मस्त वारं सुटले, वाऱ्यात जांभळं पडताय. सई आणून देते, आजोबा मिठाबरोबर खाते, आजोबा बरोबर मी खाते.
हे वरनं काढून.
होय मामा, जांभळं पाटे आजोबांच्या आताच खायले मी बी.
हा होय.
सणाला वगैरे रोषणाई असायचं, मुलींचा असो मुलांचा असो, खेळणी म्हणा, पंचम म्हण,
आई सांगते की गाणं हे ते सांगते ते की हातगा.
हातग्याला ती जायचं, गाय गायला ते जोडणा घेऊन जायचं, त्यात ते कातकोडा रानात कातकोडा घातले
हा हा मला दाखवलं ह्याने आपल्या आलेगावच्या वड्यात हाय.
आहे कातकोडा कातकोडा काल नाही पाडलं
हा दाखवलंय मला.
बरोबर आहे का?
हम्म.
आणि जायच्या ते दुसऱ्याला करवडाच्या फुलाच्या माळा करून आणायच्या.
माळा घालायला. नाही, बरोबर आहे आजी. बरोबर आहे.
पंचमीला आता जसं गरबा आहे ना, तसं पंचमीला पहिले वाड्या वाड्या
हा
बरोबर आहे.
खेळ धरून सगळी खेळायला पोरी
पोरी आई खेळायचं का नाही?
हा मग सगळं ते चिचुक्याचं ते टाकून ते गजग्याचं टाकून खेळायचं ते.
हा हा ती खेळ मामा, हे जेवढे खेळायचे ना ते सगळं सई परला आम्ही शिकवलंय.
हा हा
फक्त ही राहिलंय कोया खेळायचं का नाही का?
हा.
कोया कोया कोयीचे खेळ दाखवायचं, आंब्याचं कोयाचं माहित आहे तुम्हाला?
हा माय खेळ
मी ती विसरले हो, ते एक दाखवायचंय बघा.
हा
आजोबा तुम्ही सांगा की.
आजोबाच्या काळातलं ऐकायचंय
हा, मी कोया ठेव जपून ठेवले ते ह्या उन्हाळ्यात शिकायचं म्हणून.
पोळ्याचं
तुम्हाला. येत आहे मामा कोई खेळायला?
हा
कुया खेळायला येते कुया?
काय ते त्यावेळेला काय जिंकून खेळ हे करते असं बुद्धी हे करून खेळत होते ते करत होते.
हा
आम्ही कोयाच ते आता प्लास्टिकचं आलंय, आमच्या वेळेला असलं फिरायचं काय नव्हतं का.
हा
कुई अर्धी कापायची काय मोठी कुई अशी थोडीशी गोगोल, आणि दुसरी एक बारकी कुई घ्यायची, त्या बारक्या कुईला भोग पाडायचं मोळ्या खिळ्यानं.
हा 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 मग हम्म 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 हे भवरा.
भोवरा, ते भोवरा कसा कसा माहितीये का, त्यात काटकी घुसवायची आणि त्या आडव्या होलमधनं त्या काटकीला गुंडाळून त्या ह्याच्यात मध्ये घालून काटकी बसवायची आणि ती
अरे रावा हा
झालं, राहू दे आता.
असं वाढायची.
बारकी खराब होती होती.
पहिले खेळणं काय नव्हतं ग. आता हे तुम्ही ते काय बी वडून असं प्लास्टिकचं हे करताय की नाही,
हा, हा.
तुम्ही त्यात मध्ये असायचं कोयरी, त्याला कोयरी म्हणायची.
वा होय रे, का मला माहित नाही बाबा.
काय काय
लहानपणीची मजा लहानपणीच नाही, मोठे झाले की जबाबदारी लय पडते त्या.
जबाबदारी येतेच की आणि आणायची ते स्टेजच आहे ते ना माणसाची, स्टेप बाय स्टेप ते खेळावं लागतं, त्याला जीवन म्हणायचं.
मग आ मग तिला लय डेंजर जीवन आहे खरंच,
हा
जीवन लय डेंजर आहे.
त्या आपण तुम्ही तुमच्या ह्याच्यावर अवलंबून आहे, तुमच्या कौटुंबिक वातावरणावर आपण सुद्धा ते त्याचा किती स्वाद घ्यायचा, जीवनाचा स्वाद किती घ्यायचा.
कुटुंब बांधून जीवनाचा आस्वाद घ्यायचं हे प्रत्येकाला समजलं पाहिजे.
आजीनं फायनली इतकी छान चूल बनवली आहे ना, किती छान बनवली आजी.
झेंबा मोठा झाला ना, ऐंशी वर्ष झाला अजून आहे.
<laughs> नाही, बरोबर आहे आजी.
गोळ चांगलं आहे बघ सोनू.
ह्या चुलीचे गोळे किती चांगले आलेत.
संध्याकाळचे वाजलेत आठ. चूल पेटवून चुलीवरती लागलंच ना आपलं वांग्याची आमटी बनवायला ठेवले. जे मगाशी थापी पडलो होतं वाऱ्याने, तीच थापी मी चुलीला वापरते. हे एक झाडाचा फायदा आहे. आणि इथं मसाला भाताची तयारी चालू आहे. मामा आलेत म्हटल्यानंतर चला म्हटलं मसाला भात वगैरे काहीतरी बनवावं आपलं त्यांच्या आवडीचं. त्यांना मी विचारलं काय खावंसं वाटते, तर मसाले भात म्हटले मामा. चुलीवरती छान अशा कोळशावरती भाकरी वगैरे भाजून घेतले. स्वयंला भाकरी नाही आवडत, चपाती बनवले. इकडे मुलांना मी जेवायला वाढते. त्यांना आज ना कट्ट्यावरती आपलं पार्टी करायची होती जेवणाची. आणि भात बघू शकता, मसाले भात अगदी सुटसुटीत असं आपलं शीत न शीत मोकळा झालेला आहे. तर स्वयंराजे आलेले आहेत जेवणासाठी. तर तो म्हणते मावशी मला सगळं एकदाच द्या, आम्ही बाहेर जेवणार आहे. असा आमचा दिवसभराचा रुटीन होता. बाय.